बिल आपण स्वतःच स्कॅन करून आपण स्वतःच बिल करायचं असं आहे. इकडे हे एक नवीन कलेक्शन येऊन गेलेलं आहे. Walmartमध्ये स्पेशल एक गोष्ट आहे जी की मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी नाशिकच्या ग्रेप्सला मिस करते. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? आज आपण आलेलो आहोत Walmart स्टोअरमध्ये. आपण आता एंटर करतो आहोत Walmartमध्ये आणि तुम्ही बघू शकता तिकडचे स्टोअर्ससुद्धा मॉलसारखे मोठे मोठे असतात, खूप गोष्टी अवेलेबल असतात. आज मी तुम्हाला Walmartची टूर करवणार आहे. तुम्ही बघू शकतात किती छान छान कपकेक्स अवेलेबल आहेत, केक्स अवेलेबल आहेत. व्हॅलेंटाईन्स डेसाठी स्पेशली केक्स आलेले आहेत.
Oopsies.
तुम्ही बघू शकतात किती फ्रेश आहे सगळं. हे सगळे बेकरी आयटम्स झाले. तुम्ही बघू शकता टोमॅटोचे किती सगळे टाईप्स आहेत. चेरी टोमॅटोपासून आपल्या रोमा टोमॅटोपर्यंत सगळ्या टाईप्सचे टोमॅटोज अवेलेबल आहेत. ॲवोकॅडो आहेत. ओनियनचे किती टाईप्स आहेत बघा. White onion, yellow onion, then आपले रेड ओनियन, गार्लिक आहे. मला आज इकडे एक दुर्मिळ गोष्ट बघायला मिळाली जी मी आल्यापासून फर्स्ट टाइम बघितली. ग्वावा म्हणजे आपला पेरू. <laughs> लेमनचे खूप सगळे टाईप्स आहेत. इकडे जनरली असे मोठे लेमन मिळतात, पण आज मी फर्स्ट टाइम छोटे लेमनसुद्धा बघितले तिकडे. आणि हे लेमन, यामध्ये विटॅमिन सीचं प्रमाण जास्त असतं. ऑरेंजेस आहेत, ऑरेंजेसचे सुद्धा खूप सगळे टाईप्स असतात. आणि तुम्ही बघू शकता तिकडे नारळसुद्धा अवेलेबल आहे, कोरफड आहे.
तुम्ही बघू शकतात किती सगळी केळी अवेलेबल आहे. ऑरेंजेस आहेत खूप सगळ्या टाईपचे. ॲपलची खूप सगळी व्हरायटी आहे, वेगवेगळ्या टाईप्सचे ॲपल्स अवेलेबल आहेत. पियर आहेत, हे ग्रीन ॲपल आहेत, वॉटरमेलन आहे, then papaya. आज मला छान छान दिसली आहे पपई, मी घेणार आहे. अदरवाईज पिकलेली पपई क्वचितच बघायला मिळते इकडे. तुम्ही बघू शकतात फ्रोझनमध्ये ठेवलेले आहेत त्यांनी. ब्लूबेरीज, स्ट्रॉबेरीज, ग्रेप्स आहेत. नाशिकसारखे ग्रेप्स इकडे नाही बघायला मिळणार. मी नाशिकच्या ग्रेप्सला मिस करते. मी जनरली हे टोमॅटोज यूज करते. आता आपण आलो आहोत व्हेजिटेबल सेक्शनमध्ये. बेल पेपर्स खूप यूज करतात इकडे लोक, सॅलड्स जास्त खातात. कोथिंबीर तुम्ही बघू शकाल, आपल्या इकडे जुडी मिळते वीस रुपयात. ही एवढी कोथिंबीर आहे फॉर सिक्स्टी एट सेंट. हे लोक ज्या जास्त भाज्या खातात त्या इकडे मॅक्सिमम अवेलेबल होतात. आपल्या भाज्या फार कमी आहेत. चीज स्प्रेड आणि सॉस असं सगळं अवेलेबल आहे यांना. मशरूमचे वेगवेगळे टाईप्स आहेत. हे यांचे सॅलड जसे ग्रीन व्हेजिटेबल्स तुम्ही बघू शकतात. आपल्यासारखी शेपू, मेथी नाही मिळत इकडे, फक्त बेबी स्पिनच आहे. स्पिनच अशी अवेलेबल होते इकडे. नंतर तुम्ही बघू शकाल असे सॅलड्स तुम्हाला रेडीमेड कट केलेले सॅलड्स मिळतील. आता हे माझं फेवरेट फ्लावरचं कलेक्शन, खूप सुंदर फ्रेश फ्लावर्स मिळतात. आता हे बीफचं सेक्शन आहे, वेगवेगळ्या टाईपचं बीफ अवेलेबल आहे. You can see this.
हे पोर्कचं सेक्शन आहे. पोर्क सेक्शनमध्ये असं यांनी सेक्शन वाईज ठेवलेलं, सेग्रिगेट करून ठेवलेलं आहे, सो ते घ्यायला पण इझी जातं. Now this is poultry section. सगळ्या टाईपचं चिकन अवेलेबल आहे. And this is smoked meat meat section. आणि तुम्ही बघू शकतात फ्रेश सी फूड. मग तुम्ही बघू शकतात सी फूड आहे पण फ्रोझन सेक्शनमध्ये, जे की फ्रोझन आहे. सगळ्या टाईपचं सी फूड दिसतंय बघा. इकडे तुम्ही बघू शकाल रॉ श्रिम्प्स आहेत बट फ्रोझन. बऱ्याच व्हरायटीमध्ये आणि बऱ्याच टाईपचं फूड अवेलेबल आहे. मोस्टली हे लोक जे खातात ते तुम्हाला इकडे जास्त बघायला मिळेल. आणि आता इकडे तुम्ही बघू शकाल वेगवेगळ्या टाईपचे चीज आहेत अवेलेबल. खूप छान छान स्लायसेसमध्ये आहेत, क्यूब्समध्ये आहेत, असे अवेलेबल आहेत. खूप सगळ्या टाईपचं चीज खातात इकडे. आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकतो. तुम्ही बघू शकाल हे असं सुद्धा आहे. तुम्ही बघू शकाल केवढी मोठी व्हरायटी आहे चीजची. मग तुम्ही बघू शकाल वेगवेगळ्या टाईपचं मिल्क अवेलेबल आहे. दूध जसं आपल्याकडे दूधवाला द्यायला येतो तशी सिस्टीम इथे नाही आहे. या अशा कॅन घ्यायच्या, वन गॅलन असतं ह्या कॅनमध्ये. इकडे लोक फार हेल्थ कॉन्शियस आहेत. हे ज्युसेस आहेत, ऑरेंज ज्यूस, ट्रॉपिकाना, वेगवेगळ्या फ्लेवरचे ज्युसेस. इकडे योगर्ट आहेत, खूप सगळे फ्लेवर्स. प्लेन योगर्टसुद्धा आहे आपलं आणि खूप सगळ्या फ्लेवर्सचं योगर्ट तुम्हाला बघायला मिळेल. इकडे लोकांना फार आवडतं योगर्ट खायला. मग इकडे बटरचं हे संपूर्ण सेक्शन बटरचं आहे. तुम्ही बटरमध्ये किती व्हरायटी आहे बघू शकतात. मग हे स्नॅक्स आहेत, स्नॅक्स आयटम, पॅकेज फूड्स, लेजसुद्धा आहे इथे. इथे लेज जास्त, बालाजी मात्र तुम्हाला नाही बघायला मिळणार, ते इंडियन स्टोअरमध्ये. तुम्ही बघू शकतात हे व्हॅल्यू पॅक आहे, व्हरायटी पॅक, ज्याच्यामध्ये सहा टाईपचे चिप्स अवेलेबल आहेत. This is variety pack. काही गोष्टी यांनी सुद्धा हेल्दी ॲड केलेल्या आहेत. त्यात आफ्टर ऑल आपल्यापेक्षा जास्त हे लोक हेल्थ कॉन्शियस आहेत असं काही वेळा मला जाणवतं.
मग तुम्ही बघाल, आपण जे कॉर्नफ्लेक्स खातो आपल्या इकडे तर फार कल्चर नाही आहे याचं, पण इकडे फार खातात. कॉर्नफ्लेक्सचेच किती टाईप्स आहेत तुम्ही बघू शकतात. हे सगळे फक्त कॉर्नफ्लेक्स आहेत. मग तुम्ही बघू शकतात वेगवेगळे स्पायसेस आहेत. ह्या लोकांसाठी हेच स्पायसेस, ह्यात वेगवेगळे फ्लेवर्स, जसं की आपण पिझ्झामध्ये जे टाकतो ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स, त्यात वेगवेगळे फ्लेवर्स, जसं की रोस्टेड गार्लिक अँड हर्ब, ह्या टाईपचे बरेचसे असतात. हे ह्या लोकांचे स्पायसेस, हे एवढं टाकून यांचे यांचं जेवण बनतं. मग तुम्ही बघू शकतात ऑइलचे टाईप्स काय, व्हेजिटेबल ऑइल आहे. इकडे ऑलिव्ह ऑइल जास्त खातात. ऑलिव्ह ऑइलचेच खूप सगळे प्रकार, extra virgin olive oil, olive oil, olive oil, olive oil, <laughs> कारण इकडे ऑलिव्ह ऑइल जास्त खाणं प्रिफर करतात. सी, ग्रेट व्हॅल्यूचं स्वतःचं ऑलिव्ह ऑइल आहे. यांचे प्रोडक्ट्स खरंच खूप छान आहेत. ते टाईप्स तुम्ही बघू शकतात, सॉस आणि सगळे चीजी स्प्रेड वगैरे, स्पगेटी. इकडे आपली मॅगी नाही बघायला मिळणार तुम्हाला, फक्त इंडियन स्टोअरमध्ये आहे. हो, पण टॉप रमन नूडल्स आहेत, ते पण वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये आहे. बरीच व्हरायटी आहे त्यात पण. पास्ता वगैरे इकडे खूप जास्त खातात. ह्या अशा टीनमध्ये बघा, ग्रीन बीन्स कट, सगळं रेडीमेड कट करून दिलेलं असतं. नंतर हे पण आहे स्वीट कॉर्न कट करून दिलेलं आहे. आता थोडं फास्ट बघूया आपण काय काय आहे. मला तुम्हाला संपूर्ण Walmartला व्हिजिट करवायचं आहे. ब्लॅक बीन्स, व्हाईट बीन्स असं सगळं या टीन्समध्ये अवेलेबल आहे बघा, तुम्ही बघू शकतात. स्वीट पीज आहेत, पीज अँड कॅरेट्स आहे, मिक्स व्हेजिटेबल्ससुद्धा आहेत. मोठ्या मोठ्या टीनमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. क्वांटिटी आपण ठरवून आपण घेऊन जाऊ शकतो.
तुम्ही बघू शकतात किती छान, किती सगळ्या टाईप्सचे ज्युसेस आहेत आणि हे काही नॅचरल आहेत आणि काही आर्टिफिशियल आहेत. सो आपण ते तसं बघून ठरवायचं. आणि आता हे छोट्या मुलांचं फेवरेट, मोठ्यांचं सुद्धा अर्थात, चॉकलेट सेक्शन. ही संपूर्ण आईल चॉकलेट्सची आहे. खूप छान वेगवेगळ्या टाईपचे. तुम्ही हे गिफ्ट्स, हे बघा, व्हॅलेंटाईन्स डेसाठी स्पेशली आलेलं आहे चॉकलेट्सचं कलेक्शन. व्हॅलेंटाईन्स डे खूप जवळ आलेला आहे, सो तुम्ही बघू शकता आपल्या व्हॅलेंटाईन्ससाठी आपण हे गिफ्ट देऊ शकतो. हे बिस्किटची आईल आहे, ही संपूर्ण बिस्किट्सची आईल आहे. सगळ्या टाईपचे बिस्किट्स आहे. हो, पण इकडे पार्लेजी, क्रॅकजॅक, मोनॅको हे असे आपल्या इंडियात जे मिळतात आपले बिस्किट्स ते नसतात. इकडचे बिस्किट्स यांच्या टाईपचे, जे आपण पण खाऊ शकतो, आवडतात आपल्याला, पण शेवटी पार्लेजीची सर नाही, नाही का? फ्रूट कॉकटेल आणि हे असं सुद्धा अवेलेबल होतं तुम्हाला. No sugar added cherry mixed fruit, pineapple, oranges सुद्धा आहेत बघा तसे. आता हे संपूर्ण बेकिंगसाठी लागणारं सेक्शन आहे. छोट्या छोट्या गोष्टींपासून सगळं अवेलेबल आहे बेकिंगसाठी लागणारं. आपण आलेलो आहोत कपड्यांच्या सेक्शनमध्ये. आपण आलेलो पण ब्रँडेड गोष्टी खूप छान परवडणाऱ्या रेंजमध्ये अवेलेबल असतात. तुम्ही बघू शकतात मी लेडीज सेक्शनमध्ये आले आहे. लेडीज वेअर, लेडीजसाठी लागणारं सगळंच एकाच ठिकाणी तुम्हाला मिळून जातं. मग हे जेंट्स सेक्शन आहे. जेंट्ससाठी लागणारे कपडेसुद्धा छान चांगल्या प्राईजमध्ये अवेलेबल आहेत. ब्रँडेड कपडे, ब्रँडेड जीन्स, ब्रँडेड शूज. Walmart ची क्वालिटी खूप छान आहे सगळ्या गोष्टींची, तुम्ही बघू शकतात.
हे किड्स सेक्शन आहे, संपूर्ण किड्सचं सगळं इथे. हे फ्लावर सेक्शन, माय फेवरेट. खूप छान आहे. तुम्ही घर खूप छान डेकोरेट करू शकतात हे सगळं सामान यूज करून. या अशा बास्केट्स आहेत. आता हे घराच्या डेकोरेशनचं सामान, किती सगळे छान टाईप्सचे स्टोन्स आहेत बघा. खूप छान आहे यांचं पण कलेक्शन. टेलरिंगसाठी लागणारं सगळं सामान एका सेक्शनमध्ये ठेवलं आहे त्यांनी. हे स्टेशनरी आहे. मग हे सगळे वुडन आयटम्स आहेत घर डेकोरेट करण्यासाठीचे. इथे बऱ्याच गोष्टी क्लिअरन्सला सुद्धा असतात. तुम्ही बघू शकतात इकडे का गर्दी झाली आहे. मी दोन मिनटं विचार केला की एकाच आईलमध्ये एवढी सगळी गर्दी का आहे, तर इकडे क्लिअरन्स असा एक सेक्शन असतो जिथे क्लिअरन्सला गोष्टी ठेवलेल्या असतात. So you can buy it. इकडे हे बलून्स आहेत, डेकोरेशन्स वेगवेगळे बर्थडे पार्टीजसाठी लागणारं. Walmart मध्ये स्पेशल एक गोष्ट आहे जी की मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती अशी की इकडे कसं आहे, आपण जे ॲप डाउनलोड करतो Walmartचं, त्याच्या थ्रू आपल्याला इथे वस्तू शोधणं अतिशय इझी होऊन जातं. ॲपमध्ये जायचं आणि यांच्या वेगवेगळ्या आईल्स असतात, तर आपण आपली आपल्याला जे काही प्रोडक्ट पाहिजे तर त्यात सर्च करायचं आणि ते डिरेक्टली आपल्याला आईल नंबर सांगतात आणि त्या आईल नंबरमध्ये जाऊन तुम्ही तुमचं प्रोडक्ट इझिली लवकर शोधू शकतात. तर ते असं काही दाखवते. आपण फॉर एक्झाम्पल Walmartच्या ॲपमध्ये गेलो आहोत आणि कोक सर्च केलं आपण. कोक सर्च केल्यानंतर ते तुम्हाला आईल नंबर शो करतात. आईल नंबर दिसेल इथे तुम्हाला A twenty वनमध्ये Coke available आहे.
A twenty one.
सो अशा प्रकारे ए ट्वेंटी वन तुम्हाला दिसेल आईल नंबर. इथे आईल नंबर शो केलेला असतो त्यांनी वरती. So this is A twenty one आणि इकडे आपण बघू शकतो कोक आपल्याला सापडला आहे. सो हे इतकं इझी आहे एखादी गोष्ट Walmartमध्ये शोधणं, म्हणून पण Walmart प्रिफर करतो आपण की पटकन गोष्ट सापडली पाहिजे. तुम्ही बघू शकतात किती टाईप्सची आर्टिफिशियल ज्वेलरीसुद्धा अवेलेबल आहे इथे आणि खूप सुंदर आणि नाजूक आहे.
व्हॅलेंटाईन्स डेमुळे तुम्हाला फक्त पिंक आणि रेड कलरमध्ये सगळं तुम्ही बघू शकतात. खूप सुंदर सामान आलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकतात की यावेळचा व्हॅलेंटाईन्स डे तुम्ही कसा स्पेशल करणार आहात, तुमची काय तयारी आहे. इकडे हे सगळं आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये छान तिकडचं दाखवू शकतात की आणि तुम्ही काय सरप्राईज देणार आहात तुमच्या व्हॅलेंटाईनला ते सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकतात मला. आणि हे तुम्ही बघू शकता ज्वेलरी सेक्शन आहे. खूप छान ज्वेलरी अवेलेबल आहे इथे. किती सुंदर आणि नाजूक आहे ज्वेलरी इकडची. आणि हे सगळं आर्टिफिशियल, ज्यांना आवड आहे ते घेतात, छान वेअर करतात. ग्लेअर्सचं सेक्शन, रोटरी ग्रेटर आहे, कॉफी मेकर्स आहेत. इकडे कॉफी जास्त प्यायली जाते, चहा क्वचितच हे लोक घेतात. काही लोक फार आवडीनं घेतात आपल्या इंडियातला चहा. व्हॅक्युम क्लीनर्स आहेत, मिक्सर्स अवेलेबल आहेत. इकडचे मिक्सर्स असे असतात. एअर फ्रायर्स आहेत. इलेक्ट्रॉनिक आयटम्स सगळे एका आईलमध्ये आहेत. तुम्ही बघू शकता. फ्रेम्स आहेत छान छान, प्लांट्स आहेत, आर्टिफिशियल प्लांट्स आहेत छोटे छोटे. कॅन्डल्सचे तुम्ही बघू शकतात किती सगळे फ्लेवर्स फ्रॅग्रन्सेसमध्ये अवेलेबल आहेत. गार्डन सेंटर नावाचा एक सेपरेट एरिया आहे जिथे सगळं तुमच्या गार्डनिंगसाठी अवेलेबल होणार तुम्हाला. तुम्ही बघू शकतात तुमच्या गार्डनसाठी जे काही लागेल ते सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी अवेलेबल होतं. इकडे हे एक नवीन कलेक्शन येऊन गेलेलं आहे, व्हेजिटेबल्स आणि त्याच्या सग सगळ्या टाईपच्या सीड्स मिळतात बेसिकली. तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये आता कसं इकडे स्प्रिंग स्टार्ट होणार, spring season, so flowers, herbs and vegetables अशा टाईपच्या सीड्स अवेलेबल होतात आपल्याला. So you can grow. गर्ल्ससाठी स्पेशली वेगळा सेक्शन आहे, खूप सुंदर आहे गर्ल्सचं पण कलेक्शन.
हे संपूर्ण टॉईजचेच आहेत आईल्स, तुम्ही बघू शकतात. हे गार्डनिंगसाठी लागणारं सामानसुद्धा इथे अवेलेबल आहे. पाईप वगैरे आहे, फर्टिलायझर्स आहेत, खूप सगळ्या टाईप्स आहे, कॅन्डल्स अवेलेबल आहेत. आणि आता आपण बिलिंग करायला जाणार आहोत. सो इकडे सेल्फ चेकआउटची सिस्टीम आहे सगळीकडे. तर आपण आपलं बिल आपण स्वतःच स्कॅन करून आपण स्वतःच बिल करायचं असं आहे. मी तुम्हाला इकडे एक प्रोडक्ट स्कॅन करून दाखवते कशी असते सिस्टम. इकडे आपण घेतलेला प्रोडक्ट आपण स्वतःच स्कॅन करायचा, आपण स्वतःच बॅगमध्ये टाकायचा आणि पेमेंट करायचं. ते ऑप्शन आहे. आणि इकडे कार्ड इन्सर्ट करायचं आपलं.
बिल मला
Approve. Thank you.
Bill मला
Yes. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Walmart कसं आहे, इथे कुठले कुठले प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत ते संपूर्णपणे सगळं दाखवलं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you and bye bye.